मंडणगड येथे श्री समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियल सप्लायचे दीपक चंद्रकांत घोसाळकर यांना मिळाली स्वामींची मूर्ती भेट. सविस्तर वृत्त. Rajesh Janardan Ghanekar, Secretary General of Panaji High Court यांनी मंडणगड नगरीमधील श्री समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियल अँड हार्डवेअरचे दीपक चंद्रकांत घोसाळकर यांना स्वामी समर्थांची धातूची मूर्ती भेट दिली आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी राजेश घाणेकर यांनी घरोघरी जाऊन स्वामींच्या मूर्त्या दान केल्या आहेत. त्यांनी अकरा लाख स्वामींच्या मूर्त्या दान करण्याचा संकल्प केला होता. आजपर्यंत घाणेकर यांनी नऊ लाख पंच्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मूर्त्या ह्या दान केल्या आहेत. त्यांच्यापैकीच एक मूर्ती ही मंडणगड येथील समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियलचे दीपक चंद्रकांत घोसाळकर यांच्या घरी आता विराजमान झाली आहे. घोसाळकर यांनी सर्व भाविकांना दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती केली आहे. मंडणगड येथील समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियलचे दीपक घोसाळकर यांना Rajesh Ghanekar, Secretary General Panaji High Court यांनी त्यांच्या संकल्पानुसार दिली विशेष अशी स्वामींची मूर्ती भेट. मंडणगड येथे श्री समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियल सप्लायचे दीपक चंद्रकांत घोसाळकर यांना मिळाली स्वामींची मूर्ती भेट. सविस्तर वृत्त. Rajesh Janardan Ghanekar, Secretary General of Panaji High Court यांनी मंडणगड नगरीमधील श्री समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियल अँड हार्डवेअरचे दीपक चंद्रकांत घोसाळकर यांना स्वामी समर्थांची धातूची मूर्ती भेट दिली आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी राजेश घाणेकर यांनी घरोघरी जाऊन स्वामींच्या मूर्त्या दान केल्या आहेत. त्यांनी अकरा लाख स्वामींच्या मूर्त्या दान करण्याचा संकल्प केला होता. आजपर्यंत घाणेकर यांनी नऊ लाख पंच्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मूर्त्या ह्या दान केल्या आहेत. त्यांच्यापैकीच एक मूर्ती ही मंडणगड येथील समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियलचे दीपक चंद्रकांत घोसाळकर यांच्या घरी आता विराजमान झाली आहे. घोसाळकर यांनी सर्व भाविकांना दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती केली आहे. मंडणगड येथील समर्थ कृपा बिल्डिंग मटेरियलचे दीपक घोसाळकर यांना Rajesh Ghanekar, Secretary General Panaji High Court यांनी त्यांच्या संकल्पानुसार दिली विशेष अशी स्वामींची मूर्ती भेट. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
अ, तुमचं पहिल्यांदा मंडणगडमध्ये स्वागत आणि अ, आमचे मित्र दीपक शेठ यांच्याकडे स्वामी प्रत्यक्ष इथे अवतरले असं आम्ही समजतो.
हो.
ही सगळी तुमची कृपा आहे, पण मुळात ही स्वामींची कृपा तुमच्यावर कशी झाली?
स्वामींची कृपा आहे. अ, <clears throat> मी एकोणीसशे एक्याऐंशी ब्याऐंशीचा N D A N D एचं शिक्षण घेतल्यानंतर मी आर्मीला जॉईन झालो. ऑपरेशन ब्लू स्टारमध्ये मी पहिल्या रा- म्हणजे पहिली जी बटालियन गेली इंजिनिअरिंग कॉर्प्समध्ये, त्याच्यातनं गेलो. त्याच्यात मला तीन गोळ्या लागल्या आणि I was declared as a wounded soldier.
आणि त्या गोळ्या लागल्यानंतर मी सव्वीस महिने कोमामध्ये होतो. आणि सुरुवातीला त्यावेळेला काही मोबाईल किंवा दूरध्वनी क्वचित किंवा तार टेलिग्राफनीच हे असायचं, म्हणजे घरातले लोक संपर्क साधू शकायचे. <clears throat> पण जेव्हा जेव्हा घरून मेल जायचा तेव्हा पठाणकोटच्या हॉस्पिटलमधनं किंवा आमच्या युनिटमधनं निरोप जायचा की बॉडी is ॲब्सकॉन्ड, म्हणजे बॉडी सापडत नाही. म्हणजे ते असं आमच्याकडे दळवी साहेबांना पण माहिती आहे, ते पण माझ्याच युनिटचे आहेत. तर <clears throat> message पहिला असाच जातो, कारण तिकडे भावनेला कदर नसते सध्या. तर चौदा महिन्यानंतर मला इथे अश्विनीला आणलं कुलाब्याला, आणि तिथून मग मी गिरगाव त्यावेळेला राहत होतो.
हं.
त्यावेळेला तिकडनं निरोप गेला आमचा कमांडिंग ऑफिसरचा की ते आहेत पण कोमामध्ये आहेत. तर आई जेव्हा प्रथम मला भेटायला आली, बघायला आली, म्हणजे भेटायला म्हणजे बघायला आली, त्यावेळेला माझी अवस्था पाहिल्यानंतर तिच्या पहिलं स्मरणासमोर आले की ते स्वामी समर्थ. ती स्वतः कलावती आईंची हयातीत त्यांच्या मानसकन्या होती, म्हणजे अनुग्रहित पण होती. पण पहिलं तिला स्मरण आलं स्वामींचं. ते म्हणजे हा मुलगा जर माझा नॉर्मली जर बाहेर आला तर ह्याच्याच हातून अकरा लाख प्रतिमा मी स्वामी समर्थांच्या प्रत्येक भक्ताकडे पाठवेन, पोचवीन.
हो, हो.
कमी पडल्या तरी तो वाढवील, एवढी मला त्याच्याबद्दल खात्री आहे. तर काल का परवा माझी आई म्हणाली कदाचित तो अकरा लाखाच्या वर एकवीस लाख पण करशील.
हो.
आणि फक्त स्वामींच्या साक्षात्कार हा माझ्या आहे. दुसरा म्हणजे शंकर महाराज धनकवडीचे पुणे पुण्याचे, <clears throat> यांचं प्रत्यक्ष दर्शन मला नर्मदा परिक्रमा चालत करताना झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्या मूर्तीचा संकल्प नसताना सुद्धा त्यांच्या आजपर्यंत मी सात लाख मूर्त्यांचं वाटप झालं, पण त्यांचा संकल्प असा नाही आहे. पण आत्तापर्यंत आज जी मूर्ती ही आली ती नऊ लाख पंच्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, म्हणजे तो जो शुभांक होता मला.
होय.
आणि उद्या दीपक शेठचा वाढदिवस आहे, म्हटलं ह्या शुभ दिवशी आणि महाराजांच्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की पौर्णिमा अमावस्या तिथी ते मानत नव्हते, दिशा मानत नव्हते, पण अमावस्या ही आमच्या शंकर महाराजांच्या म्हणजे सांगण्यातनं ही सगळ्यात शुभ, म्हणून म्हटलं आज यांच्याकडे मूर्ती जायला पाहिजे.
होय. नाही.
माझं शिक्षण मी M Tech electrical mechanical I I T Powai, त्याच्यानंतर मी एन डी ए म्हणजे आमची एक्झाम यू पी एस सीची.
एकवीस.
जेव्हा फिफ्टीन इयर्स नंतर मी जेव्हा बाहेर पडलो त्यावेळेला मी बृहन्मुंबई महानगरपालिकेला, हल्ली त्याला असिस्टंट कमिशनर म्हणतात, पूर्वी त्याला वॉर्ड ऑफिसर म्हणायचे, मी रुजू झालो.
वॉर्ड ऑफिसर.
आणि त्यावेळेला मला बी एम सीत असं कळलं की अनेक जण सिनियर जे माझे होते डी एम सी वगैरे, की महापालिकेत सिव्हिलला स्कोप जास्त आहे, म्हणून मी संध्याकाळी व्हिजिटियामधनं बी सिव्हिल झालो, कारण आम्हाला एम टेकमुळे एक्झाम्शन होतं.
सिव्हिल. हं, हं.
आणि त्याच्यानंतर लगेच मी एम ई स्ट्रक्चर झालो, एस पी कॉलेज अंधेरी. मधील काळात L L B, L L M आणि डॉक्टर ऑफ लॉ झालो. सी एस पाठ झाले माझे, एम बी ए फायनान्स झालो, संगीत विशारद झालो, मास्टर अलंकार झालो आणि किराणा घराण्याचा गायक झालो.
हं, वा, वा.
अ, देशसेवा करण्यासाठी स्वामींनी तुम्हाला आशीर्वाद देऊन इथपर्यंत आणलं आणि देशसेवा करणाऱ्याच्या पाठीमागे स्वामी असतात, त्याबद्दल तुमच्या काय भावना?
हो, नक्कीच. नक्कीच. नक्कीच आहेतच. की आधी मुळात माझी जी पहिली नोकरी जी होती म्हणजे सैन्यातली, तिथे आध्यात्मिक हा क्षण फार कमी आहे, म्हणजे मानणं हा फार कमी आहे.
हा, म्हणजे तोच विषय विचारणार होतो, म्हणजे अध्यात्म आणि सैनिकी सेवा.
हे वारसा मला माझ्या आईकडनं आला, कारण ती आधी मुळात दाते पंचांगवाल्यांची मुलगी,
हो.
त्यामुळे हा वारसा त्यांच्याकडनं आला. आणि ती स्वतःच एक टीचर पण होती आणि खूप पूर्वी लग्नाच्या आधी ती मंडणगड शाळेला टीचर होती.
अरे वा.
त्यावेळेला त्यांचं माहेरचं तिचं नाव दाते होतं, म्हणून दादा दिलीप दादा ओळखतात. तर असा तिच्या म्हणून हा वारसा आला. आणि संगीत विशारद वगैरे असं म्हणाल तर शंकर घाणेकर नटवर्य हे माझे सख्खे काका, साधना घाणेकर ही माझी सख्खी चुलत बहीण.
हो, चिपळूण आणि काशीनाथ घाणे घाणेकरांच्याच कुटुंबातलं.
हां हां, आमचंच आमचंच आमचंच. आत्तासुद्धा गणपतीमध्ये त्यांच्या मिसेस, म्हणजे आता हल्ली त्या वारल्या, परंतु पहिल्या मिसेस इरावती आणि काशीनाथ घाणेकरांची मुलगी रश्मी आजही गणपतीला आमच्या घरी येतात.
हम्म. हम्म. इरावती
परंतु गाण्याचा जो कल आहे हा घाणेकरांकडनं आला, त्यामुळे ते असं दोन्ही नाण्याच्या बाजू सांभाळलेल्या आहेत.
घाणेकरांना. पण हे इतकं सगळं सांभाळत असताना तुम्ही मग अध्यात्म कधी सांभाळलं?
हा साहेब साक्षात्कार मला नर्मदा परिक्रमा आयुष्यात पहिल्यांदा जेव्हा केली त्यावेळेला आला. त्यावेळेला नकाशे किंवा असं पत्ता किंवा असं दिशा काही माहीत नव्हती.
हं.
त्यावेळेला माझ्याबरोबर आमच्या ई एम ईचेच बडोद्याचे लिमये सर होते, ते आणि मी सुरुवात केली. तर ज्या वेळेला आम्हाला शंकर महाराजांचा जेव्हा साक्षात्कार झाला त्यावेळेपासून माझ्या आयुष्यात परिवर्तन म्हणजे आमूलाग्र बदल झाला माझ्या आयुष्यात. आणि तेव्हापासून मी आध्यात्मिक म्हणजे आजही मी तीन वीसला उठतो, रात्री दीडला जरी झोपलो तरी, आणि म्हणजे सकाळची जी आपली प्रातःपूजा असते ती झाल्यानंतर पोथी पठण झाल्यानंतरच मी कोर्टासाठी बाहेर पडतो.
हां, तेच तेच. प्रार्थना. हं.
दोन हजार पाच साली डायरेक्ट प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जजची जाहिरात आली आणि मी आणि माझी मिसेस, ती बाहेरून कदम संगमेश्वरची, तर त्या परीक्षेला बसलो आम्ही आणि मी राज्यात पहिला आलो.
परीक्षा. अच्छा. संध्या. वा वा.
आणि जे सोळाच सीट होत्या, सतराव्या सीटपासून त्या सगळ्या लोकांना पी पी केलं होतं.
हं. पोलीस प्रशासन.
ती माझी मिसेस पी पी होती अँटी करप्शन कोर्टात.
पोलीस प्रशासन.
ती मागच्या वर्षीच बारा मेला <clears throat> brain ट्युमरने गेली.
हो.
परंतु <clears throat> ती प्रोत्साहन देणारी मला आयुष्यात की मी ज्युडिशरीला यावं म्हणून.
हं.
आता मी खरा म्युन्सिपाल्टीत सुखी होतो.
अच्छा. बरं, पण तिकडे गेला न्यायव्यवस्थेकडे. पण ठीक आहे, अध्यात्मातनं पण जाऊन तुम्ही न्यायव्यवस्थेकडे गेलात, त्याचा उपयोग काय झाला का पण न्यायव्यवस्थेवर?
हो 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 सर, मला मुंबईमध्ये मी जेव्हा डायसवरती जज म्हणून बसलो त्यावेळेला मला भरपूर झाला की काही वेळेला आरोपीच्या बद्दल सुद्धा परख करताना मला अध्यात्माचा वापर खूप झाला.
करेक्ट.
म्हणजे आणि खूपदा तर आम्हाला असं जाणवतं, आता मला मी स्वतः न्यायालयात आहे म्हणून किंवा न्यायाधीश म्हणून सांगतो की खोट्या केसेस लागण्याचं प्रमाण जास्त आहे. हे आम्हाला आता मला लगेच गेस करता यायला लागलं. त्यामुळे मी व्यक्तिगत इन्व्हेस्टिगेशन करायला लागल्यामुळे त्या केस निघत गेल्या.
हम्म.
<clears throat> म्हणजे मी जेव्हा दिंडोशी कोर्टला आलो तेव्हा पहिल्या जजच्या काहीतरी सात हजार केसेस होत्या आणि जेव्हा माझी तीन महिन्यानंतर का चार महिन्यानंतर बदली झाली तेव्हा मी संपवून पुढच्या केसची वाट बघत होतो. म्हणजे त्या पहिल्या सात हजार संपवून माझ्या काळातल्या ज्या बावीसशे होत्या त्या मी संपवल्या.
सांगा समजा त्या समजा.
आणि जे ते जे कार्य झालं त्यावेळेला स्वतंत्र कुमार साहेब होते चीफ जस्टिस, त्याच्या आधी दलवीर भंडारी होते.
हं.
त्यांनी हे कार्याचं हे करून आता तू डायसवर बसू नको, आता तू जजेस इन्क्वायरीसाठी काम कर. म्हणजे आत्ताच्या तुम्ही युगात जर बघितलं तर जज लोक जास्त पैसे खाणारे दिसतात, किंवा हे घबाड सापडलं किंवा नोटा जळतात, हे सगळं जज लोकांकडे.
नाही नाही.
किंवा कुठचाही आरोपी किंवा राजकारणी सुटतो तो जज मॅनेज झालेला असतो अशी माझी पण खात्री आहे आता.
हं, हं.
त्यामुळे जजेस इन्क्वायरी ॲक्टला मला टाकलं.
पण पण हे एवढं सगळं ओपनमध्ये तुम्ही सांगत असताना काही भीती वाटत नाही का स्वामींचा आशीर्वाद आहे म्हणून तुम्ही हे बोलू शकता?
नाही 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 स्वामींच्या आशीर्वादापेक्षा अनुभव माझा जास्त आहे. मी स्वानुभवातनं सांगतोय, कारण तुम्ही प्रत्येक आत्ता राजकीय जरी मॅटर जरी बघितली तरी तुम्ही नीट बघा की <clears throat> वरपर्यंत जाते आणि हापटून लोक खाली येतात.
हो काय
त्यामुळे दिशा काहीच नाही, अधांतरीत सगळं ठेवलेलं आहे. इव्हन आत्ताचे जे पूर्वीचे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया जे रिटायर झाले त्यांनी पण सगळ्या मॅटर शेवटपर्यंत प्रलंबितच ठेवले.
कुमार प्रलंबित
आता हे साहेबांबद्दल आम्हाला आशा जास्त आहे, कारण हे साहेब पॉझिटिव्ह आहेत आमच्यासाठी तरी,
सीजय आत्ताचे सीजय.
आत्ताचे सी जे आहेत आणि व्यक्तिमत्व चांगलं आहे आणि शून्यातून पुढे आलेला माणूस आहे, म्हणजे त्याला जाणीव आहे.
आता हे जे मूर्ती तुम्ही प्रत्येक ठिकाणी देताय किंवा जाते, तर त्याचा काय असं तुम्हाला साक्षात्कार होतो काय का आज हे यांच्याकडे नेऊन देऊया किंवा असं काही तुमच्या हे येतं का? आज आमच्या दीपक शेटकडे आला आमचं भाग्य आहे, पण दीपक शेटकडे येण्याबद्दल तुम्हाला कशी प्रोत्साहन?
हं. मी मागच्या वेळेलाच जेव्हा यांच्याबद्दल परिचय म्हणजे व्यक्तिगत परिचय नव्हता, परंतु माझं तुम्ही जर फेसबुक बघितला तर पाच हजारापैकी मला वाटतं सत्तर ऐंशी टक्के मंडणगडचे लोक आहेत, दापोलीचे आहेत, खेडचे आहेत.
ओके.
त्यामुळे ह्यांचं जेव्हा मी ते पीपल you may नोमध्ये बघितलं तेव्हा नाव बघितलं समर्थ कृपा, आणि ह्यांचे मेहुणे म्हणजे यांच्या बहिणीचे मिस्टर ह्यांच्याकडे मूर्ती जाण्याच्या आधी तरी मागच्या वेळेला मूर्ती मी घेऊन इकडे आलो होतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हो.
मी त्यावेळेला मी दिलीप दादांबरोबर होतो. इथे पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम नाही, आत्ता नाही, त्याच्या आधी नाही, आपलं हे कधी होतं, तुम्ही ह्याला गेला होता ते
आत्ताच हां, गेल्या वर्षी
हा, अयोध्येला गेलो.
अयोध्येला,
अयोध्येला नाही, अयोध्येला नाही, तुम्ही आता ते प्रयागला गेलेले
प्रयागराज प्रयागला गेलो होतो.
प्रयागराजला, हां प्रयागराजला मेमध्ये.
असताना मी आलो होतो आणि इथेच शाळेमध्ये माझा सत्कार होता, तर मूर्ती घेऊन आलो होतो, पण हे सगळे व्यापारी मंडळ तिकडे गेलो होतो प्रयागला, म्हणून त्यावेळेला फक्त काटकरना भेटलो होतो फक्त, आणि परत आम्ही मुंबईला गेलो होतो.
हम्म, हम्म, हम्म. हो हो प्रयाग.
तर ती मूर्ती प्रमोद सावंतांकडे गेली, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडे.
अरे वा. हं, हं, हं.
म्हणजे मी इकडं मुंबईला गेला आणि ती गाडीतच होती. त्यांनी सांगितलं मी पण स्वामी भक्त. म्हटलं मी येतो मूर्ती द्यायला. आणि आत्ता मागच्या आठवड्यात त्यांच्या ताईंकडे गेली, म्हणजे संतोष सावंत जे आहेत त्यांच्याकडे गेली.
हं. आता हा कार्यक्रम रोजच्या रोज चालतो का असं तुम्हाला साक्षात्कार झाल्यावरच फक्त होतं?
नाही, आता तुमच्यापैकी कोणी येऊन मला जर फोन केला की मलाही हवी, तर मी सांगतो मी येतो.
ओके.
थेटे साहेब, थेटे साहेब, राष्ट्रपती पुरस्कार मिळाला कुठल्या कामासाठी मिळाले?
अ, तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आहे?
हो, मला पर्यावरण या विषयावरती अठ्ठावीस देशांचं हे होतं विज्ञान भवनला.
अच्छा, आता ते भेटले. हां.
तर त्यावेळेला म्हणजे जपान बिपानपासून सगळे कंट्री होत्या, एशियन कंट्री जास्त होत्या.
त्याच्या
तर त्यावेळेला स्पीच दिलं होतं पर्यावरणावर, तर ते चाळीस मिनिटाचं स्पीच होतं आणि त्या त्याला शीर्षक दिलं होतं, संस्कृत शब्द दिला होता वसुंधरा.
वसुंधरा.
तर ते चांगलं हे झालं आणि त्याचा पुरस्कार मला राष्ट्रीय पुरस्कार पर्यावरण अंतर्गत मिळाला.
वा, छान छान.
पण मुळात सांगायचं असं की सैन्याने जे मला दिलं ते इतर कुठच्या आता सेवेमध्ये मला रस असा वाटत नाही.
हम्म. बरोबर.
हां, म्हणजे मला जेव्हा मी बाहेर पडलो सैन्यातनं त्यावेळेला मला पोलीस खात्यात नोकरी लागत होती, परंतु घरच्यांनी एवढंच सांगितलं की पुन्हा हिरवा युनिफॉर्म चालेल पण खाकी नको,
<laughs> बरोबर आहे.
कारण त्याच्यातच खाकी शब्द आहे, तो नको.
पण हां.
म्हणून मी म्युन्सिपाल्टी ॲक्सेप्ट केली त्यावेळेला आणि इंजिनियर होतोच.
आता तुम्ही सध्या विद्यमान स्थितीमध्ये न्याय जजमध्ये आहातच ते.
नाही, मी आता डायसवरती नाही सर, मी आता एस I टीला असतो, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टास्क होतं
हो.
टीम जेव्हा तयार करतो.
त्याच्यामध्ये तुम्ही आहात.
आणि रजिस्ट्रार रजिस्टर म्हणजे पोस्ट मोठी असते.
बरं.
इथे जसे मुंबईमध्ये रजिस्ट्रार जनरल आहेत, तसे गोव्यामध्ये सेक्रेटरी जनरल, आणि तिकडे अजून पोर्तुगाल ॲक्ट आहे म्हणून ते सेक्रेटरी जनरलची पोस्ट आहे तिथे.
हां, सेक्रेटरी शब्द आहे.
मग हे जे व्यवसाय आपला कोण अजून काय वेगळा करतो आपण?
नाही, मी वेगळा असा व्यवसाय काय करत नाही. ही जी फॅक्टरी काढलेली आहे मूर्त्यांची, ही छंद म्हणून काढलेली आहे आणि ती तिथे कुठची मूर्ती मी विकायला ठेवत नाही.
बरं. बरं.
हां, म्हणजे आता जर तुम्ही सांगितलं की मी शेगावच्या गजानन महाराजांचा भक्त आहे, तर तुमच्याकडे मी फोटो घेणार आणि ती मी मूर्ती तुम्हाला बनवून देणार, पण त्याचे मी पैसे घेत नाही.
अच्छा.
तर तो आत्ताच मी मागच्याला आलो होतो तेव्हा सांगितलं, आमचे चार्टर्ड अकाउंटंट मला गेल्याच आठवड्यात सांगितलं की सर काय कल्पना आहे का आपल्या आत्तापर्यंतच्या कॉस्टची, तर ती बावीस हजाराच्या वर जागा पण शोधत होतो. दिलीप दादांना पण सांगितलं होतं, तेही बिचारे प्रयत्न करतात. काल का परवा मी ह्यांच्याशी पण बोललो फोनवरती, तर एक घरात माझ्या तीनशे एकावन्न किलोची साहेब उभी मूर्ती आहे.
तिला बनवायला मला कमरेवरती हात घेतलेली उभी मूर्ती, त्याला बनवायला मला पावणे दोन वर्ष लागली. त्या तीनच बनल्या आणि सगळ्यात पहिली मूर्ती गेली ती सयाजीराव गायकवाड राजघराण्यात गेली.
हां, बरोबर.
दुसरी मूर्ती माझ्याकडे राहिली आणि तिसरी मूर्ती ज्यांच्याकडे जाणार होती ते रोहित राजे देशमुख म्हणून होते, पण त्यावेळेला ते नेमके कोरोनामध्ये आजारी पडले आणि ती मूर्ती तिसरीकडेच गेली. आणि त्या मूर्तीवरती मठ उभा राहिला बोरिवली पूर्वेला, नॅशनल पार्कच्या बाजूला.
हो.
नॅशनल पार्क.
मग ती संकल्पना त्या मॅडमनीच मला सांगितलं की जर तुम्ही जर एवढं करू शकता तर एक मठाचा संकल्प ठेवा. म्हणून मी काल परवा दळवी सरांशी बोलताना बोललो की मंडणगडमध्ये जर मठ झाला तर मला आनंद होईल.
सुंदर कल्पना, संकल्पना चांगली आहे. सगळ्या भक्तांनी विचार करा.
आत्ता दोन तशा मूर्ती आहेत. एक उभी मूर्ती ती तीनशे एकावन्न किलोची आहे आणि बसलेली जी मूर्ती आहे ती एकशे नव्याण्णव किलोची. त्या दोन्ही मूर्ती एकाच मठाला जाव्यात, म्हणजे पाठी उभे आहेत महाराज
बर.
हम्म.
आणि पुढे बसलेले आहेत. तर ते बसलेल्याला आपण स्पर्श करू शकतो, पण उभ्या मूर्तीला पावित्र्य जास्त आहे, कारण त्यांच्या दोन्ही कमलं समोर असतात.
सगळं बरोबर. हम्म.
बरोबर.
इतकं मोठं कार्य करणारा माणूस आज आमच्या बरोबर आहे.
कल्पनेच्या पलीकडे आहे.
म्हणजे हां, कल्पनेच्या खूप पलीकडे. म्हणजे सैन्य अ, सैनिकी हे केलेलं, सैन्यातून देशसेवा केलेली, अध्यात्मातून ही चाललेली देशसेवा, अशी सगळी हे असलेला माणूस आमच्यासोबत आज आला आणि आम्ही धन्य आहोत.
हां हां मी पण धन्य की आज एवढा स्वामी भक्त परिवार मिळाला.
ही पॅकिंग करून आला.
पण मी एक लहान तोंडी मोठा.